कार्यर सुरेश मोहन बुटे पिंगट को जाएं चे के लिए उपस्थित सब बंदी और नामस के बंदियां लगे हैं मत करता रहा दोनों शिक्षा अस्पताल जैसे समर्पित करने ची वे आपने ऐसे करी स्वप्नों में देखी बात नहीं अचानक आपने कारण घाला घटला ये दोनों शिक्षा अपने मधुर गए लहान पाना एक मामाचं कुटुंब म्हणून या कुटुंबामध्ये आम्ही वाटलो जाण्याचं मोठं झालो आमच्यावरती अपार प्रेम आणि माया करण्याचं काम जो निरोशी त्या ठिकाणी केलं एक गोष्ट मला आठवते तेहतीस वर्षापूर्वी पंचायत समितीला मी आणि जिल्हा परिषद गणपतराव फुजोडे साहेब आम्ही उभे होतो आणि प्रचारा गोबी गावामध्ये असताना जो निरोष त्या ठिकाणी आले आणि त्यावेळी त्यांनी गणपतराव साहेबांना म्हणजे माझी माझे मित्र म्हणून तुम्हाला ही मला मदत द्यायची गणपतराव फुरडे साहेबांना त्यांनी पाच हजार रुपयाची मदत त्या ठिकाणी त्यावेळेला केली आणि मला तीन हजार रुपयाची रोख मदत त्या ठिकाणी त्यावेळी केली माझ्या राजकीय जीवनामध्ये या परिसरामध्ये भरभक्कमपणे पाठिंबा उभं राहण्याचं काम घडवले त्या ठिकाणी केलेलं आहे ते आयुष्यामध्ये कधीच विसरू शकत नाही जोडीबाब शेट्टी अतिशय स्पष्ट बोलणारं व्यक्तिमत्व होतं मग शिरूरला गेले पारनेरला गेले आंबेवला गेले चाचनावरतीला गेले स्मशानभूमीच्या परिसरामध्ये काही जर करणं गरजेचं असेल तर त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगणार मागणी करणार भाषणामध्ये आम्हाला सुद्धा इथं आल्याच्या नंतर आव, इथं स्मशानभूमीची अवस्था अतिशय बिकट होती जोंडीभाऊ शेट्टीने सांगितलं की तुम्हाला आता संधी मिळालेली आहे अतुल शेतलापान साहेब जर तुम्हाला संधी मिळालेली आमचा स्पेशाल परिसर हा चांगला झाला पाहिजे आणि म्हणून आमदार साहेबांच्या आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून हे प्रविधीला सभागृह या ठिकाणी उभं राहिलं स्पेशल फुलेगडच्या बाजूला तिथं काही काम झालं आपले आनंद भंडारी साहेब या ठिकाणी आहे झाले आपल्या गावचे सुपुत्र त्यांनी सुद्धा नंतर काही निधी या ठिकाणी दिला आणि काम झालं त्या सगळ्या संकल्पना आणि मागणी ही दोन्ही गोष्टी या ठिकाणी होती त्यांचं स्वप्न खऱ्या आलं पूर्ण करता आलं या ठिकाणी मला आवडून आपल्याला सांगायचे धोंडी भाऊ शेट्टी तुरंग व्यक्ती महत्व होतो अनेक क्षेत्राने धोंडी भाऊ शेटली शेख लंडके साहेब उपस्थित आहेत माझी आमदार साहेब तुम्हाला विनंती आहे की धोंडी भाऊ शेटली जसं वारकरी संप्रदायामध्ये के काम केलं सरकार क्षेत्रामध्ये के काम केलं शेतकरी महाराजांच्या शोधामध्ये त्या ठिकाणी काम केलं सार्वजनिक जीवनामध्ये काम केलं तसंच बैलगाड्या क्षेत्रामध्ये सुद्धा धोंडी भाऊ शेटचा लांडके साहेबांना उल्लेख केला अतिशय मोठं काम आहे आणि म्हणून दुर्दिवश त्यांच्या काही ना स्मरण व्यक्त त्यांनी म्हणून इथं बैलगाड्याच्या काढण्याच्या घाटासाठी आमदार साहेबांनी जवळपास वीस लक्ष रुपयाचा निधी यापूर्वी दिलेला आहे आणि म्हणून आमदार साहेब तुम्ही दुर्दिवश तुमच्या पूर्ण स्मरणार्थ इथे व्यासपीठ व्हावं आणि त्याला दुर्दिवशीचं नाव द्यावं दहा लक्ष रुपयाचं त्या ठिकाणी व्यासपीठ आमदार साहेब करून द्यावं अशी माझी अपेक्षा या निमित्ताला तेवढं दुर्दिवशीचं काहीतरी स्मरण व्यक्त आपल्याला राहील ये पिताचार्य रघुनाथजी देवपूजीला यांनी अखंड त्यांची जीवन यात्रा कधी रेसली अशा प्रकारचे उत्तुंग वितरण झाले आपल्याला मुंगेले आहे जोगमक्षच्या जाण्यामुळे लिंगट परिवार त्यांचे सर्व आहे त्यांच्या दुःखामध्ये आपण सर्व सदस्य जाऊं प्रति भासेत संतोष असेल पुत्र भासेत विद्या असेल आमच्या mệnhे असते या सगळ्यांच्या बरोबर आपण सगळेजण त्या ठिकाणी निश्चितपणे आहोत त्यांना त्यांच्या जीवनामध्ये ज्या ज्या वेळेला अडचणी येतील त्या ठिकाणी आपण त्यांच्या पाठिंबा उभा आहोत असा विश्वास देखील या ठिकाणी आपण सगळेजण त्यांना देऊया एवढंच या ठिकाणी सांगतो आणि पुन्हा एकदा अतिशय नम्रतापूर्वक आपण सर्वांच्या वतीने महाराष्ट्राचे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या वतीनं अंतःकरणपूर्वक आदरांजली समर्पित करून मी माझ्या निश्चित या ठिकाणी सांगतो आणि बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका